आपण आता पुणे नाशिक महामार्गावर उभे आहोत. या ठिकाणावरून पेठमध्ये किंवा सातगाव पठारामध्ये प्रवेश करण्यासाठी या हायवेवरून हा एकमेव मार्ग आहे. या मार्गावरती हायवेनेच हायवे हायवे प्रशासनानं सुरुवातीला स्पीड ब्रेकर टाकले होते, परंतु तीन चार महिन्यापूर्वी आम्हाला ग्रामस्थांना प्रशासनाने येण्यासाठी अर्धे गतिरोधक हायवे समोर प्रशासनाने काढून टाकले होते. त्यावेळेस आमच्या ग्रामपंचायत असेल किंवा आमच्या गावातील ग्रामस्थांनी याविषयी आंदोलनाची भूमिका घेतली होती. त्यामुळे ते अर्धे गतिरोधक काढून त्यांनी काम थांबवलं, पण काढलेले गतिरोधक काही पूर्णपणे पूर्ण केले नव्हते. या काढलेल्या गतिरोधकांचं काम पूर्ण करण्यासाठी आमच्या ग्रामपंचायतचे सरपंच रामशेठ कोळकर असतील, संजीव शेठ कोवळे असतील, आमच्या ग्रामपंचायतले बाकी सर्व सभासद मंडळी असतील किंवा ग्रामस्थ मंडळी असतील, यांनी वारंवार हायवे प्रशासनाचा संपर्क साधला आणि आंदोलन करण्याचा इशारा दिल्याच्या नंतर त्यांनी या गतिरोधकाचं काही प्रमाणात का होईना पण काम केलं. म्हणून पहिल्यांदा आम्ही नॅशनल हायवेवाल्यांचं या मंडळींचं थोडंसं अभिनंदनच करतो, कारण खरं तर या ठिकाणावरून ये जा करण्यासाठी, आतमध्ये प्रवेश करण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे आणि या ठिकाणी जर गतिरोधक नसतील तर वेगाने येणाऱ्या गाड्यांच्या मार्फत अपघात होऊन या ठिकाणी बऱ्याच लोकांना शारीरिक इजा झालेली आहे. तर मी आता हे जे काम पूर्ण झाले या संदर्भामध्ये अजूनही थोड्याशा काही त्याच्यामध्ये काम बाकी आहेत, कारण या हायवेवर असणारे हे गतिरोधक जे आहेत त्या गतिरोधकांचं रात्रीच्या वेळेस लक्षात न आल्यामुळे काही थोडेसे अपघात होतात. तर आमचं हायवे प्रशासनाला थोडंसं परतही विनंती आहे की याच्यावरती थोडेसे पांढरे पट्टे जर त्यांनी मारले तर फार बरं होईल. तर आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही नॅशनल हायवे प्रशासनाला विनंती करतो की या चांगल्या केलेल्या कामाबद्दल तुमचं अभिनंदन आणि राहिलेले काम तुम्ही लवकरच पूर्ण करावं. आणि खरं तर हे काम पूर्ण होण्यासाठी आमच्या गावातील एक पत्रकार की ज्यांना कायमच आमच्या सातगाव पठारामध्ये वाखाणलं जातं, एक निर्भीड पत्रकार म्हणून दिलीप भाऊ धुमाळ यांनी या बातमीपत्राच्या आधारे या समस्येला वाचा फोडली, म्हणून त्यांचंही मी अभिनंदन करतो आणि हायवे प्रशासनाला विनंती करतो की राहिलेली कामं त्यांनी तातडीने पूर्ण करावी. धन्यवाद.
पुणे नाशिक हायवेवरती गेल्या काही दिवसापूर्वी इथे गतिरोधक टाकले होते, परंतु पुन्हा त्यांनी असा निर्णय घेतला का ते गतिरोधक काढायचे आणि त्यांनी काढायला सुरुवात केली असता आम्ही ग्रामस्थांनी सर्वांनी मिळून त्याला विरोध केला, तीव्र आंदोलन केलं, अडवलं अडवणूक केली. तेव्हा त्यांनी ते अर्धे गतिरोधक काढले आणि अर्धे गतिरोधक तसेच ठेवले.
आणि त्यामुळं ते अर्धा राहिलेला गतिरोधक जवळजवळ महिना दोन महिने ते तसाच होता. त्यामुळं परिस्थिती अशी घडायची की काही गाड्या पलीकडनं जायच्या आणि आधी अलीकडे गतिरोधक नसल्यामुळं त्या अचानक टर्न मारायच्या. त्यामुळं दोन तीन ॲक्सिडेंट असे झाले होते, त्यांनी काही लोक जखमीसुद्धा झाली होती. तर त्याच्यावरती मग आम्ही ग्रामस्थांनी मग रामशेठ तोडकर सरपंच असतील, संतोष धुमाळ असतील, आम्ही बऱ्याचशा जणांनी त्याच्यावरती आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला यश आलं आणि त्या गतिरोधकाचं काम पूर्ण केलं. अं, ते गतिरोधक पूर्ण करण्याच्या अगोदरच एक ॲक्सिडेंट, मोठा ॲक्सिडेंट झाला कंटेनरचा, त्यामुळं आम्हाला आंदोलन करणं भाग पडलं. आणि आता अं, गतिरोधक झालेला आहे, परंतु त्याला पट्टे मारलेले नाही, गतिरोधक अं, व्यवस्थित प्रमाणे प्रकारे नाही आहे, तो दबला गेलेला आहे. तर तो व्यवस्थित दुरुस्त व्हावा. लाईट चालू नसतात, अं, पाठीमागचा पण गतिरोधक व्यवस्थित नाही आहे, पट्टे मारलेले नाही आहेत. त्या सर्व गोष्टींचं व्यवस्थित काम करावं असं आमचं हायवे प्रशासनाकडं मागणी आहे आणि होणारे ॲक्सि ॲक्सिडेंट टळतील अशी आम्ही आशा बाळगतो. हे जर नाही घडलं तर त्याच्या ब- संदर्भात मोठं आंदोलन पेठ ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येईल, हे हायवे प्रशासनाला विनंती.